एका हत्तीचा व्हिडिओ व्हायरल झालाय, जो पाहून तुम्हीही त्याचं कौतुक कराल. यावेळी तहानलेल्या हत्तीनं आपल्या युक्तीने त्याला जवळच दिसलेल्या नळातून पाणी प्यायला सुरुवात केली. ज्या हुशारीनं तो पाणी पित होता त्याचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. एका I F S अधिकाऱ्यानं हा व्हिडिओ शेअर केलाय, त्यामुळे त्याची चांगली चर्चा रंगलेली आहे. सोशल मीडियावर त्याचं कौतुक होताना दिसत आहे. ॲट सुशांत नंदा तीन यांनी हा व्हिडिओ आपल्या एक्स अकाउंटवरून शेअर केलाय. ते भारतीय वन अधिकारी आहेत. ते असे अनेक प्राण्यांचे रंजक व्हिडिओ हे पोस्ट करत असतात, त्यामुळे त्यांचे सोशल मीडियावरही कौतुक होताना दिसते. यावेळीही त्यांनी खास व्हिडिओ पोस्ट केलाय. खरं तर हत्ती हा प्राणी आकाराने मोठा असल्याने त्याला पाणी भरपूर प्रमाणात लागते. सोबतच त्याचा खुराकही फार जास्त असतो. त्यातून अनेक भागात उकाड्याचे दिवस असल्याने प्राण्यांना तहान लागणं अगदीच साहजिक असतं. माणसांप्रमाणे ते काही आपल्या जवळ पाण्याची बाटली बाळगू शकत नाहीत. त्यातून त्यांना पाण्यासाठी शोधाशोध करावी लागते. हा व्हिडिओ भुवनेश्वर जवळील भरतपूरच्या जंगलातील आहे, जिथे हा हत्ती श शहराला जंगलाने वेढले असल्याने हत्तीही बहुधा शहरी झाला असून आता तो थेट नळातून पाणी पितो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नळातून सतत पाणी वाहत आहे. हत्ती आपली सोंड थेट ओढ्यात टाकतो आणि पाणी पिऊ लागतो. पाणी पिऊन तो तिथून निघून जातो. व्हिडिओला जवळपास एकवीस हजार व्ह्यूज मिळाले असून काही लोकांनी कमेंट करून प्रतिक्रिया दिल्यात. एकानं लिहिलंय की हत्तीनं स्वतःला हायड्रेटेड कसं ठेवायचं हे माहीत आहे. एकानं लिहिलंय की हत्तींना त्यांची जागा दिली तर ते इतके हुशार आहेत की ते आजूबाजूच्या वातावरणाशी जुळवून घेऊ शकतात.